कोर्टाच्या अखत्यारीतला विषय आहे असं माझ्या ऐकण्यात आलेलं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. जर असं काही असेल तर मग त्यांनी सगळ्यांकडून पैसे जमा करून प्रोसेस करणं ह्याचा जो काही दिखावा केलाय तो संशयास्पदच असणार आहे. मला असं वाटतं की तुम्ही प्रोसेसला सुरुवात केली, तुम्ही लोकांना आवाहन केलं की कुणाला जर त्याच्यावर शंका असेल, ईव्हीएम पॅडवरती शंका असेल तर तुम्ही रिकाउंटिंग करून घेऊ शकता. त्यांच्या आव्हानानंतरच ह्या सगळ्या प्रोसेस करण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे कुठलीही वेळ न घालवता त्यांनी रिकाउंटिंग हे करून घेणं अपेक्षित आहे. त्यांना मला कायम असं वाटतंय की या सगळ्या प्रकारामध्ये ईव्हीएम वरती जो आक्षेप घेतला जातोय तो कुठेतरी खरा आहे का असं यातनं वाटतंय, कारण जी प्रोसेस दिलेली आहे त्या प्रोसेसनेच आम्ही सगळे उमेदवार गेलोय, आम्ही पैसे भरलेले आहेत, आम्ही त्या ठराविक बूथची रिकाउंटिंग व्हावीचा अर्ज केलेला आहे. जर त्यांना त्यावेळेस करायचं नव्हतं तर त्यांनी हे पैसे घेणं किंवा ह्या प्रोसेसमध्येही न पडता डायरेक्टली आम्हाला सांगून द्यायचं होतं की आम्ही हुकुमशाही पद्धतीने हे राज्य चालवणार आहोत, इथे उमेदवारांना न्याय मागण्याचा देखील अधिकार नाही, हे त्यांनी आधी सांगितलं असतं. तसंही आम्ही बघतोच आहे की हे हुकुमशाहीकडे आपलं राज्य चाललेलं आहे, कुणालाही कुठेही दाद मागायला जागा ठेवलेली नाहीये. ती हुकुमशाही फक्त त्यांनी जाहीररित्या एक्सेप्ट करावी आणि आम्हा सगळ्या उमेदवारांनाही सांगून द्यावं की आम्ही हुकुमशाहीने राज्य करणार आहोत, यापुढे तुम्हाला न्याय मागायचा किंवा कुणालाही दाद मागायचा अधिकार नाही. इथे अनेकांनी अनेक अपेक्षा घेऊन या निवडणुकीला सामोरे गेलेले होते. तिघही पक्ष जे आज महायुतीमध्ये आहेत त्यांना प्रत्येकाला असं वाटतंय की त्यांचा मुख्यमंत्री असावा, म्हणून त्या अपेक्षेने अनेक ठिकाणी वाद होताना दिसत आहेत. मला असं वाटतं हे वादाला जस्ट सुरुवात झालेली आहे, भविष्यामध्ये हे वाद भरपूर वाढणार आहेत, कारण प्रत्येकाच्या अपेक्षा ह्या उंचावलेल्या आहेत आणि त्या अपेक्षेमध्ये कोण मुख्यमंत्री होईल ह्या निर्णयापर्यंत ते जाऊ शकत नाहीयेत. त्यांना लवकरात लवकर त्यांनी त्यांचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरवावा. आणि माझी तर मागणी आहे उलट की ज्या लाडक्या बहिणींचं मतदान तुम्ही घेऊन निवडून आला आहात तर एखादी महिला मुख्यमंत्रीच आपण करावी, जेणेकरून आम्हा सगळ्या महिलांना आमचा हक्काचा मुख्यमंत्री, महिला मुख्यमंत्री मिळाव्यात. महिलांच्या समस्या चांगल्या रीतीने त्या सोडवू शकतील. तुम्ही घाबरतात का? आमच्या महिलांचं मतदान तुम्ही घेतलेलं आहे तर महिला मुख्यमंत्री एकदा होऊन जाऊ द्यात आणि आम्हाला बघू द्यात, महाराष्ट्राच्या जनतेला बघू द्यात की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महिला मुख्यमंत्री म्हणून तुम्ही महायुतीला जो मोठा भरभरून भरभरून पाठिंबा महिलांनी दिलेला आहे, तर एक महिला मुख्यमंत्री चांगल्या रीतीने काम करून दाखवू शकते हे आम्हा सगळ्या महाराष्ट्रांना त्यांनी उदाहरण द्यावं.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.